तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नाटळ इथं मुख्य रस्त्याचं काम सुरू आहे. गेले तीन महिने हे काम सुरूच आहे, पण अजूनही या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाहीये. जवळजवळ दोन महिने एस टी आणि वाहतुकीचा मार्ग बंद झालाय, त्यामुळे लोकांची गैरसोय झाली आहे. याचबरोबर कामाचा दर्जा सुद्धा खालावलेला आहे. नाटळात जाणाऱ्या मुख्य रस्त्याचं काम पंतप्रधान सडक निधीतून चालू आहे. तीन महिने या रस्त्याचं काम चालू आहे. दोन वेळा भूमिपूजन करून या रस्त्याचं श्रेय घेण्याचं काम राजकीय पक्षांनी केलं, पण या रस्त्याच्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याचं पुढे आलंय. चार ठिकाणी मोऱ्या बांधण्यात आल्या, त्यापैकी दोनच मोरींचं काम पूर्ण झालंय. दोन मोऱ्या अजूनही पाऊस सुरू होण्या अगोदर सुद्धा पूर्ण झालेल्या नाहीयेत, त्यामुळे या मोऱ्यांचं काम दर्जाहीन झालंय. एका मोरीला तर पूर्णपणे कॉन्क्रीटला तडा गेलाय, मग दुसऱ्या मोऱ्या कशा टिकणार आणि हे काम चांगलं कसं होणार यावर कोणाचं लक्ष नाही. बेजबाबदारपणे हे काम सुरू आहे, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. आता हे बांधकाम कधी पूर्ण होणार, रस्ता वाहतुकीला कधी सुरू होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय आणि याला जबाबदार कोण असे प्रश्न नागरिक विचारतायत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.